TESTY HUB आज आपण बघणार आहोत झटपट तयार होणारी फ्लॉवर मटर बटाटा भाजी. तर चला बघूया. त्यासाठी लागणार आहेत सोललेले मटर, चिरून ठेवलेले बटाटे, चिरून ठेवलेला कांदा, त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट आहे, चिरून ठेवलेले टोमॅटोज आणि आपण फ्लॉवर जी साफ करून घेतलेली आहे. ही भाजी एका छोट्या कुकरमध्ये मी बनवणार आहे. तर चला बघूया रेसिपी. 3 चमचे तेल घालून घ्यायचे, मी अंदाजे टाकले. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं ॲड करणार आहोत. जिरं तडतडलं की आपण त्याच्यामध्ये हिंग ॲड करणार आहोत. तसेच आपण आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट पण छान तेलावरती परतून घ्यायची आहे. परतून झालं की आपण त्यामध्ये 2 कांदे चिरून घेतले होते ते ॲड करून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही कढईमध्ये वाफेवर देखील करू शकता. मी झटपट अशी कुकरमध्ये करते. कांदा छान असं परतून घ्यायचा आहे. तांबूस रंग आला की त्यामध्ये टोमॅटो ॲड करून घ्यायचे. कांदा टोमॅटो तेलावरती छान असं परतून घ्यायचंय. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. छान असं कांदा टोमॅटो एकजीव झाला की आपण त्यामध्ये आता मसाले ॲड करणार आहोत. चवीनुसार आपण तिखट ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद टाकून घेणार आहोत. गरम मसाला ॲड करूया 1 चमच. त्यामध्ये एव्हरेस्ट किचन किंग मसाला आपण 1 चमच ॲड करणार आहोत. सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे, छान असं परतून घ्यायचे. आता त्यामध्ये आपण चिरून ठेवलेल्या सगळ्या भाज्या ॲड करूया. फ्लॉवर टाकूया, त्यामध्ये चिरून ठेवलेले बटाटे ॲड करूया. सगळ्या भाज्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि फ्लॉवर ही मस्त अशी गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. फ्लॉवर बटाटा छान असं ढवळून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये सोलून ठेवलेले मटार टाकायचे आहेत, ते ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सर्व भाजी छान अशी ढवळून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, कारण आपण भाजी कुकरमध्ये करतोय, ती खाली लागू नये, चिकटू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे.
त्यानंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि फक्त एकच शिट्टी काढायची आहे, नाहीतर फ्लॉवर अगदी चुरगळून जाईल. कुकर झालेला आहे, एक शिट्टी होऊन थंड झालेला आहे. आपण बघा, ही बघा कशी छान अशी रसरशीत फ्लॉवर मटर बटाटा भाजी रेडी आहे. तर तुम्ही देखील नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या रेसिपीला लाईक करा. तर ही अशी रेडी आहे फ्लॉवर मटर बटाटा झटपट बनणारी भाजी. आणि ही तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, दाल राईसबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर देखील खाऊ शकता. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की कशी बनली ही आपली फ्लॉवर मटर बटाटा झटपट बनणारी भाजी.